बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाल्यानंतर सुविधांऐवजी असुविधा वाढल्या आहेत. नगरपंचायतीजवळ गावाचा कचरा डेपो तयार झाला असून पांझरा नदी देखील मैली झाली आहे. पांझरा पूल व बसस्टँड परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली असून साथीचे रोग उद्भवण्याची स्थिती निर्माण झाली आहे. याकडे प्रशासकांनी लक्ष द्यावे अशी मागणी करीत नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. पिंपळनेर ग्रामपंचायतचे नगरपंचायतीत रूपांतर झाले, त्यानंतर पिंपळनेर शहर हे सुंदर शहर म्हणून नावारूपाला येईल असे वाटत होते, परंतु तसे झाले नाही. पिंपळनेर सटाणा रस्ता, नवीन वसाहत, इंदिरानगर, संजयनगर, मोर्यानगर, भाग्योदयनगर, वृंदावन नगर या परिसरात खड्डेमय रस्ते तयार झाले असून पायी चालणे देखील मुश्किल झाले आहे. तसेच रस्त्यावरील अनेक ठिकाणचे पथदिवे देखील बंद आहेत. विशेषतः पिंपळनेर नगर परिषदेपासून पन्नास फुटावर संपूर्ण गावातील ओला सुका कचरा टाकला जात आहे. पात्रात हा कचरा टाकला जात आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्यातील जीवनदायी पांझरा नदी आता मैली झाली आहे. या नदीच्या पुलावर भाजीपाला विक्रेते बसतात, ते देखील उरलेला भाजीपाला पांझरा नदीच्या पात्रात टाकतात. शहरातील मटण विक्रेते, मासे विक्रेते हे वेस्टेज माल, कोंबडीचे पिसे याच पांझरा नदीमध्ये टाकतात. त्यामुळे पिंपळनेर शहराच्या सुरुवातीलाच दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण झाले आहे. याकडे मात्र पिंपळनेर येथील पांझरा कान बचाव समिती मृग गिळून बसली आहे, असा आरोपही निवेदनातून करण्यात आला आहे. पांझरा काठ दुर्गंधीयुक्त झाला असताना ही संघटना तोंडावर बोट ठेवून शांत आहे. ज्या ठिकाणी कचरा टाकला जात आहे ती गावाजवळ व पांझरा नदीच्या तीरावर पांझरा नदीच्या पुलावरून जाताना अतिशय दुर्गंधी पसरली आहे. या कचऱ्याच्या ठिकाणी गाई वरासह कुचका भाजीपाला तसेच प्लास्टिकच्या पिशव्या देखील खातात. त्यामुळे जनावरांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या ठिकाणी डास, मच्छर, माशा वाढल्या असून त्याचा त्रास परिसरातील हॉटेल्स विक्रेत्यांना सहन करावा लागत असून त्यामुळे साथीचे रोग उद्भवण्याची स्थिती निर्माण झाली आहे. नगरपंचायतीतील प्रशासक दीपक पाटील यांनी त्वरित लक्ष घालून स्वतंत्र डम्पिंग ग्राउंड तयार करून त्या ठिकाणी हा कचरा डेपो तयार करावा, जेणेकरून पिंपळनेरकरांचे आरोग्य अबाधित राहील. तसेच उर्वरित कॉलनी परिसरात Indiranagar, Sanjaynagar, D J Agarwal school परिसरात ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे मुरुम खडी टाकून जाण्या येण्यासाठी व्यवस्थित सुविधा करण्यात यावी. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे प्रत्येक खांबावरचे पथदिवे सुरू करावे अशी मागणी पिंपळनेर शहरातील तरुण वर्ग तसेच सहकार्य ग्रुपने केली आहे. निवेदनावर सहकार्य ग्रुपचे प्रशांत चौधरी, अमित सूर्यवंशी, विकी वाघ, बबलू शेख, विशाल वाघ, अमित देशमुख, शोएल मिर्झा, आकाश ढोले, सचिन बिरारी, भूषण गांगुर्डे, स्वामी सूर्यवंशी यांच्याही सह या अनेक नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पाणी वाहत नाही, त्याच्यामुळे तिथे मोठे मोठे खड्डे तुंबतात आणि त्याच्यामुळे डास, मच्छर आणि येण्या जाणाऱ्या रस्त्यावरून ज्या मोटरसायकली असतात त्या त्याच्यात फसतात.
तिथं डीजीआर परिसरामध्ये आहे ना, तिथं मोठा नाला आहे, पण त्यांनी पाईपच जोडून दिलेला नाही. इथं इथं पाईप जोडून दिले, इथंपर्यंत म्हणजे मोठा आहे पण जोडून दिलेला नाही त्यांनी,
इथे आहे गटार आहे खाली.
जोडलेला नसल्यामुळे हे पाणी वरतीच थांबते.
जोडलेला इथून तिथून जे जे कर्मचारी होते त्यांनी जोडलेलं नव्हतं असं
त्यांनी म्हणजे कोणी जोडलं नाही.
नाही, चेंबर काढलेत पण पाईपलाईनची चालत दिली नाही.
काय अर्धाच पाईप दिला त्यांनी, चांगले दिली
चेंबर आहेत, फक्त जोडायचं बस.
जो हा पाईप
किती डिस्टन्स येते?
तरी जवळजवळ.
जवळजवळ आहे ना.
प्रमाणे बंद पडलेले विजेचे दिवे, त्याचप्रमाणे पावसाचे पाणी जे डबके साचतात त्यामुळे होणारे अपघात, त्या अपघातामुळे जवळपास बऱ्याचशा गाड्या त्या नालीमध्ये पडणे, असे वेगवेगळे अपघात रोज होत आहेत. तर याकडे या विषयाकडे प्रशासनाने लक्ष द्यावे. मध्यभागी बस स्टँड पुलाच्या शेजारी आणून टाकला जातो, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे आणि लोकांच्या आरोग्याला खूप मोठा धोका जाणवतो साहेब. तरी आमच्यातर्फे तुम्हाला एक विनंती अशी राहील की पिंपळनेरला स्वतंत्र डम्पिंग ग्राउंड आपल्या माध्यमातून उपलब्ध करून द्या, जेणेकरून गावातल्या कचऱ्याची विल्हेवाट आपल्याला त्या ठिकाणी तिथे लावता येईल. तर साहेब, या काही मागण्या आमच्या तरुण वर्गातर्फे आम्ही तुम्हाला निवेदनाद्वारे देत आहोत. पिंपळनेर शहरात होत असलेल्या पावसामुळे रस्त्याची झालेली दुरवस्था, त्याचप्रमाणे नवीन वसाहतीत म्हणजे मदनीनगर, रोशननगर, इंदिरानगर, त्याचप्रमाणे इकडे अलंकापुरी नगर, भाग्योदय कॉलनी, हस्ती बँक परिसर, मंगलमूर्ती नगर या ठिकाणी पावसामुळे साचलेले मोठे मोठे खड्डे, त्याचप्रमाणे चौका चौकात बंद पडलेले विजेचे दिवे, त्याचप्रमाणे पावसाच्या पाण्यामुळे सुरळीत गटर नसल्यामुळे साचणारे डबके, अशा सर्व समस्या घेऊन आम्ही तरुण मित्र तरुण मित्रमंडळ व आमच्या सहकार्य ग्रुपचे पदाधिकारी यांनी मिळून पिंपळनेर प्रशासक श्री दीपक पाटील साहेब यांना निवेदन दिले. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पिंपळनेर गावाचा जो कचरा जमा होतो तो कचरा पिंपळनेर गावाच्या मध्यभागी असलेल्या पूल पुलाशेजारी टाकण्यात येतो, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रशासनाला आम्ही विनंती केली की पिंपळनेरच्या कचऱ्यासाठी स्वतंत्र असे डम्पिंग ग्राउंड आम्हाला उपलब्ध करून द्यावे. तर साहेबांनी आम्हाला सांगितले येत्या दोन ते तीन दिवसात किंवा येत्या आठ दिवसात हे सगळं हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचा ते प्रयत्न करीत आहेत. तर साहेबांना आमची एकच विनंती असेल की या सगळ्या समस्या समस्यांचं निराकरण त्यांनी लवकरात लवकर करावे व पिंपळनेरकरांना सुखाचे दिवस आणावे. धन्यवाद.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.